नमस्कार, ANTIM NYAY NEWSमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
श्रीमती शमीम मेहमूद शेख यांना आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर. याबाबत अधिकृत माहिती अशी की आमचे प्रतिनिधी उस्मान शेख याचकडून सांगोला तालुक्यातील श्रीमती शमीम मेहमूद शेख यांना आदर्श शिक्षिका पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे. त्यांच्या निवडीबद्दल सर्वत्र कौतुक होत आहे. त्यांनी केलेल्या कामाबद्दल तंबाखूमुक्त शाळा, स्वच्छता अभियान, सुंदर शाळा, डिजिटल शाळा, रंगरंगोटीकरण, वृक्षारोपण, दशसूत्री कार्यक्रम, स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव, पर्यावरणाचे रक्षण उपक्रम अशा अनेक विविध कार्यक्रम राबल्यामुळे त्यांना शासन दरबारी त्यांचे निवड होऊन त्यांना आदर्श शिक्षिका पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे. त्यांच्या निवडीबद्दल सर्वत्र अभिनंदन करण्यात येत आहे. मी संपादक शबीर मनासह कॅमेरामन अकबर शेख. जय हिंद.